नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीचे नवोदयचे व्हिडिओ बघत आहोत. विद्यार्थ्यांनो, नवोदयची परीक्षा अगदीच आपल्या तोंडावर आलेली आहे. दोन ते तीन महिने आपल्याकडे अभ्यास करण्यासाठी वेळ आहे. तर यामध्ये तुमच्या पूर्ण क्लासेसच्या असतील किंवा स्कूलच्या असतील, सिलेबस संपून झालेला असेल, आपल्याकडे प्रत्येकाकडेच आता फक्त एक्झाम सुरू आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला चांगला म्हणजे अगदी वेळेमध्ये गणित सोडवण्याचा किंवा पूर्ण पेपर सोडवण्याचा सराव असणं गरजेचं आहे. तर या गणितामध्ये वेगळ्या वेगळ्या म्हणजे पूर्ण प्रकरणावर गणित आपल्याला प्रश्नपत्रिकेत येत असतात. आज आपण इथून पुढे प्रत्येक व्हिडिओमध्ये एक प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत किंवा प्रश्नपत्रिकेमधील काही गणित आपण घेणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि हे गणित स्टेप बाय स्टेप समजून घ्यायची आहेत. विद्यार्थ्यांनो, आशा करते की तुम्हाला हे गणित समजतील पण आणि तुम्हाला त्याचा उपयोग नक्कीच तुमच्या परीक्षेमध्ये होणार आहे. जर तुम्हाला शंभर टक्के खात्रीने नवोदयची तयारी करायची आहे, नवोदयला जायचं आहे, तर गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या. जर चॅनलवर नवीन असाल विद्यार्थ्यांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आज आपण एक प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आज प्रश्नपत्रिकेमधील पहिलं गणित आहे बघा. एक ते शंभर पर्यंतच्या एकक स्थानी सात हा अंक असलेल्या मूळ संख्यांची संख्या ही एक ते शंभर पर्यंत असणाऱ्या एकूण मूळ संख्येचा शेकडा किती आहे? विद्यार्थ्यांनो, यामध्ये एकूण एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचंच आहे आणि ते तुम्हाला माहिती पण आहे, कारण आतापर्यंत आपण ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. आणि त्यामध्ये एकक स्थानी सात असलेला अंक अशा संख्या किती आहेत आणि त्याचा शेकडा आपल्याला कसा काढायचा आहे, इतर संख्येचा शेकडा किती टक्के आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर मला सांगा, एक ते शंभर मध्ये एकूण संख्या किती आहेत? मूळ संख्या पंचवीस आहेत, बरोबर आहे. त्यामध्ये एकक स्थानी सात असलेल्या किती आहेत ते बघू आपण. बघा, सात, सतरा, सदोतीस, सत्तेचाळीस, सदुसष्ट आणि सत्त्याण्णव. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. एकूण किती संख्या आहेत विद्यार्थ्यांनो? एकक स्थानी सात अंक असलेल्या एकूण सहा संख्या आहेत. आता या संख्येचा आपल्याला एकूण या पंचवीसच्या मूळ संख्येचा शेकडा किती आहे हे काढायचं आहे. मग याच्यासाठी एक सूत्र आहे बघा, एकक स्थानी सात असलेल्या संख्या आणि एक ते शंभर भागिले एक ते शंभर पर्यंतच्या एकूण मूळ संख्या, ठीक आहे, त्या किती आहेत पंचवीस आणि गुणिले काय करायचं याला शंभर. हे सूत्र मांडलं की तुम्हाला तुमचं गणित आलंच म्हणून समजा. बघा एकूण संख्या सॉरी आता ह्या सगळ्या संख्या किती निघालेल्या आहेत आपल्या सहा निघालेल्या आहेत, भागिले एक ते शंभर मध्ये एकूण मूळ संख्या किती आहेत पंचवीस गुणिले शंभर. हे आपलं सूत्राच्या स्वरूपामध्ये आपण संख्या किंवा अंक मांडून घेतलेले आहेत. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर आणि सहा चौक चोवीस टक्के. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना दुसरं गणित काय आहे बघा, नऊ हजार सहाशे पस्तीस ही संख्या जवळच्या सहस्त्रकात पूर्ण केल्यास इतकी होईल. आता सहस्त्रकात पूर्ण करायची म्हणजे काय, दशकात पूर्ण करा, शतकात पूर्ण करा, जवळच्या दशकात पूर्ण करा असं जर म्हटलं असेल तर जर सहा सात आठ असे अंक दिले असेल तर आपण त्याला दहापर्यंत नेऊन सोडतो किंवा जवळच्या दशकात म्हणजे दहा, जवळ जवळच्या शतकात म्हणजे जर समजा पंच्याण्णव अठ्ठावन्न पंच्याण्णव शहाऐंशी अशा साठच्या पुढच्या संख्या असतील तर आपण त्याला शंभरापर्यंत नेऊन सोडत असतो. हे तर आपल्याला अंदाजीकरण माहितीच आहे. आता आपल्याला ही जी संख्या दिलेली आहे नऊ हजार सहाशे पस्तीस ही संख्या विद्यार्थ्यांना दहा हजाराच्या न नजदीकची आहे, बरोबर आहे. म्हणजे ते नऊ हजार तर असू शकणार नाही, दहा हजाराच्या जवळ गेलेली आहे, म्हणून याचा ऑप्शन असणार आहे पर्याय क्रमांक बी दहा हजार, कारण आपल्याला ती जवळच्या सहस्त्रकामध्ये पूर्ण करायची आहे आणि द जवळच्या सहस्त्रकात किती आहे दहा हजार, कारण संख्या कोणती आहे आपली नऊ हजार सहाशे पस्तीस. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय सांगतंय ते. पुढच्या गणितामध्ये आपल्याला प्रश्न विचारला आहे, एका चौरसाची बाजू पंधरा मीटर आहे तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती आहे. आपल्याला माहितीच आहे चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र काय आहे, बाजू गुणिले बाजू, चौरसाचे क्षेत्रफळ. खूप सोपं गणित आहे, असे गणित तुम्हाला पटकन करायचे आहेत. बाजू गुणिले बाजू, आता बाजू किती आहे पंधरा गुणिले काय करायचं पंधरा, मग पंधरा गुणिले पंधरा किती होणार दोनशे पंचवीस, म्हणजेच पंधराचा वर्ग. पण चौसेमी का चौरस मीटर, तर हे महत्त्वाचं आहे विद्यार्थ्यांनो. तर हे जे एकक आहे ते चौरस मीटर यामध्ये मोजलं जातं, म्हणून आपला ऑप्शन आहे पर्याय क्रमांक डी. त्याच्यानंतर चौथं गणित बघा की जी संख्या दिलेली आहे या संख्येतील दोनच्या स्थान मूल्यांची बेरीज आहे असं विचारलेलं आहे. आता असे गणित ज्या वेळेला येतात ना त्यावेळेला बऱ्याच मुलांना असं कन्फ्यूज व्हायला लागतं की आपल्याला कोणत्या दोनची किंमत सांगायची आहे, कारण इथं दोन वेळा दोन आलेला आहे. तर अशा गणितामध्ये आपल्याला दोन्हीही दोनची किंमत काढायची असते. मग काय करायचं असतं अशा गणितामध्ये बघा, <clears throat> जी संख्या दिलेली आहे ना ती आपल्याला ॲक्च्युअल मांडून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये या दोनची किंमत दोनच राहणार आहे आणि या दोनच्या किमतीच्या पुढे एक दोन तीन आणि चार शून्य असणार आहेत.
आणि असं ऑप्शन जे असेल तेच आपलं उत्तर असेल. तर असं ऑप्शन कुठं मिळतं आपल्याला? ऑप्शन पर्याय क्रमांक डी मध्ये भेटतं. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय आहे ते. पुढच्या गणितामध्ये आपल्याला एक पदावली दिलेली आहे आणि सरळ रूप दिल्यावर येते असा प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचे ऑप्शन दिलेले आहेत. विद्यार्थ्यांनो सरळ रूप म्हणजे काय, तर त्या गणिताचा उत्तर आपल्याला अतिशय छोट्या छोट्या सर्व क्रिया पूर्ण करून काढायचं आहे. मग आता ही जी दिलेली पदावली आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय कुठली क्रिया अगोदर करायची हे माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अगोदर ही पदावली ॲज it is मांडून घ्यायची आहे. याच्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला भागाकाराची क्रिया करायची आहे. कंच भागे वेव हे आपल्याला माहितीच आहे सूत्र. कंस सोडवत किंवा पदावली सोडत असताना भागाकाराची क्रिया अगोदर होते, मग गुणाकाराची होते, मग बेरजेची होते आणि शेवटी वजाबाकीची क्रिया होते. आता या पदावलीमध्ये अगोदर भागाकाराची क्रिया होईल. बघा विद्यार्थ्यांनो, पाच एक पाच, एक उरला, पाच त्रिक पंधरा. तर आता दुसरं जी स्टेप मिळणार आहे ती काय असेल, तेरा गुणिले आठ भागिले चार, कारण याचा गुणाकार भागाकार आपण केलेला आहे म्हणून आता पुढची स्टेप घ्यायची आपल्याला. भागिले चार अधिक चौदा वजा तीस होईल. आता या दोन्हींचा गुणाकार, कारण भागाकारानंतर आपल्याला गुणाकाराची क्रिया करायची आहे. आता तेरा, तेरा गुणिले आठ जर केला आपण तर आपल्याला किती मिळतं, एकशे चार. तेरा आठ एकशे चार म्हणजे एकशे चार भागिले चार. आता ही पण स्टेप आपली संपलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे बघा, चौदा वजा तीस. आता आपल्याला भागाकार करून घ्यायचा आहे. चार दोन्ही आठ, दोन उरले, चार सख चोवीस, म्हणजे काय उत्तर मिळाले, सव्वीस अधिक चौदा वजा तीस. आता या दोन्हींची बेरीज करायची आहे आपल्याला. सव्वीस आणि चौदा, सहा चार दहा, दहाला शून्य, हातचा आला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार, चाळीस वजा तीस बरोबर काय येईल, दहा. तर दहा हे ऑप्शन कुठं आहे, पर्याय क्रमांक पी मध्ये आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही पदावली सॉल्व्ह करायची आहे. त्याच्यानंतरचं जे गणित आहे बघा, दशांश रूपातील आपल्याला गुणाकार दिलेला आहे. हा काही अवघड नसतो विद्यार्थ्यांनो, किंवा कशा पद्धतीने करायचा हे मी तुम्हाला सांगते. आता जी संख्या दिलेली आहे ते आपल्या साध्या गुणाकारासारखीच आपल्याला गुणाकाराची स्टेप जी आहे ती करायची आहे. पंचवीस दशांश पाच एक दोन आणि गुणिले आहे चार दशांश तीन. ठीक आहे, दशांश चिन्हाचा विचार तुम्ही थोड्या वेळासाठी काढून टाका, त्याला अजिबात लक्षात धरायचं नाहीये. साधा गुणाकार करून घेऊया आपण. तीन दोन्ही सहा, तीन एक तीन, पाच त्रिक पंधराला पाच, हातचा आला एक, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, सोळाला सहा, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात. ठीक आहे, सेकंड स्टेप आपण करणार आहोत. चार दोन्ही आठ, चार एक चार, पाच चौक वीस, वीसला शून्य, हातचे दोन, पाच चौक वीस आणि दोन बावीसला दोन, हातचे दोन, चार दोन्ही आठ आणि दोन दहा.
यांची बेरीज करून घेऊया. सहाशे सहा, आठ आणि तीन अकराला एक, हातचा आला एक, चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहाला शून्य, हातचा आला एक, सहा आणि एक सात, सात आणि दोन नऊ, शून्याला शून्य, एकाशी एक. आता दशांश चिन्ह आपल्याला द्यावं लागणार आहे कारण आपण साधा गुणाकार करून घेतलेला आहे. बघा एक दोन तीन आणि चार नंतर दशांश चिन्ह द्यायचं आहे, एक दोन तीन आणि चार. तर एकशे नऊ दशांश सात शून्य एक सहा असा ऑप्शन कुठं आहे? पर्याय क्रमांक ए मध्ये आहे. अशा पद्धतीने आपण हे गणित सॉल्व्ह करू शकतो. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात आपण अशाच प्रश्नपत्रिकेतील गणितांसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.